हिंमत असेल तर राजकारणात या आणि निवडणूक लढवा, भाजप नेत्याचं जरांगे पाटलांना थेट आव्हान. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. राज्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा वाढता झंझावात लक्षात घेऊन मुख्यमंत्री शिंदे यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाचा निर्णय घेऊ असे जाहीर केलं होतं. गेल्या 2 वर्षांच्या काळात महायुती सरकारने राज्याच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. सर्वसामान्य नागरिक, तरुण, महिला अशा सगळ्या घटकांसाठी महायुती सरकार नेहमीच प्रयत्नशील आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाची निर्मिती करून महायुती सरकारने फेब्रुवारी 2024ला मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण लागू केले. अनेक गोष्टींचा अभ्यास करून मराठा समाजासाठी टिकणारे असे आरक्षण महायुती सरकारने आणले आणि याचा थेट परिणाम म्हणजे MPSC परीक्षेमध्ये सुद्धा हे आरक्षण लागू करण्यात आलं. 2024-25मध्ये अभियांत्रिक, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास अनेक अडचणी येत होत्या. प्रमाणपत्र नसल्याने विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याची वेळ आली होती. जात वैधता प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयांवर प्रचंड गर्दी होत होती. महायुती सरकारने विद्यार्थ्यांची ही अडचण लक्षात घेत यावर त्वरित मार्ग काढला. विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी सरकारने SEBC विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्रासाठी 6 महिन्यांची मुदतवाढ दिली. OBC, SC, ST, NT आदी आरक्षणासोबतच आर्थिक मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या निर्णयाचा थेट लाभ मिळणार आहे. एवढं असूनही एकीकडे मनोज जरांगे आपल्या मागणीवर ठाम आहे, तर भाजपला पराभूत करण्याची भाषा त्यांच्या तोंडातून निघत असल्यामुळे भाजपाचे नेते मनोज जरांगेवर चांगलेच संतापले असून जरांगे मराठा समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप देखील होतोय. तसंच मराठ्यांविरोधात असलेल्या नेत्यांना पाडणार असा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिलाय. यावर आता भाजपकडून उत्तर देण्यात आले. तू काय ठेका घेतलाय का? कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं? एवढीच हिंमत असेल तर राजकारणात यावं, निवडणूक लढवावी आणि आपले 288 आमदार उभे करावे, असे आव्हानच प्रसाद लाड यांनी मनोज jarange patil यांना दिले. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.